नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती भोसले. पाहूयात आजची स्पेशल स्टोरी. सायरन वाजू लागला की आपण पटकन बाजूला होतो. ॲम्ब्युलन्स किंवा पोलीस गाडी आली वाटतं असं आपसुकच आपल्या मनात येतं. आपण त्याची वाट रिकामी करून देतो. ॲम्ब्युलन्सची गाडी कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी वेळेशी स्पर्धा करत असते, तर पोलीस आपल्या सुरक्षेसाठीच एवढी पळापळ करत असतात. मात्र अजून एक गाडी आवाज करत जात असते. तसा या गाडीचा आवाज आपल्या क्वचितच कानी पडतो. ती गाडी म्हणजे अग्निशामक दलाची गाडी. या गाडीवर सहसा सायरन नसतो, त्यात असते घंटा. या गाडीत बसलेले फायर फायटर आपल्या जीवाची बाजी लावून आगीत सापडलेल्या लोकांचा जीव वाचवत असतात. झाडाचं असो वा कॉन्क्रीटचं जंगल, फायर फायटर सतत आगीशी खेळत असतात. या जिगरबाज फायर फायटर्सच्या कार्याला सलाम करण्यासाठी दरवर्षी 4 मे रोजी जागतिक अग्निशामन दिवस साजरा केला जातो. बरं, आपल्याला हा प्रश्न पडला असेल, 4 मे रोजीच का बरं अग्निशामक दिवस साजरा केला जातो? असं या दिवशी खास घडलं काय होतं? तर ऐका, साल होतं 1998चं. डिसेंबर महिन्यातला दुसराच दिवस आणि ऑस्ट्रेलियाच्या जंगलात लागली होती भीषण आग. ही आग नागरी वस्तीत पसरू नये म्हणून ऑस्ट्रेलियानं अग्निशमन दलानं आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं. व्हिक्टोरिया येथील लिंटन भागात या वणव्यानं उग्र रूप धारण केलं. या आगीला आटोक्यात आणण्यासाठी गिलॉंग वेस्ट फायर ब्रिगेडचे जवान अथक प्रयत्न करत होते. या ब्रिगेडमधील जवानांनी अक्षरशः जीवाची बाजी लावली होती. त्यात Gary Breitwelder, Christopher Evan, Stuart Davidson, Jason Thomas आणि मॅथ्यू आर्मस्ट्रॉंग या 5 फायर फायटर्सनी आपले प्राण गमावले होते. या भयानक घटनेनंतर जागतिक फायर फायटर दिवस असावा असा प्रस्ताव मांडण्यात आला. इंटरनॅशनल फायर फायटर डेच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार या प्रस्तावासाठी ऑस्ट्रेलियाचे फायर फायटर जे. जे. एडमोडसन यांनी पुढाकार घेतला होता. त्यानंतर फायर फायटर्ससाठी संत फ्लोरियन यांच्या फीस्ट डेची म्हणजे 4 मेची निवड करण्यात आली. सर्व फायर फायटर्स हे संत फ्लोरियन यांना संरक्षण संत मानतात. संत फ्लोरियन हे रोमन साम्राज्याचे पहिले फायर फायटर म्हणून ओळखले जातात. त्यांनी रोमन राज्यातील नोरिकम शहराचे फायर फायटर म्हणून आपली सेवा दिली होती. त्यांच्या फीस्ट डेला जागतिक अग्निशामन दिवस साजरा केला जातो. या दिवशी फायर फायटरचा सन्मान करण्यासाठी लाल आणि निळ्या रंगाच्या रिबनीचा वापर केला जातो. ही रिबीन फायर फायटर्सच्या सेवेसाठी आणि त्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून वापरली जाते.